आज अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या वतीनं जो मला वामनदादा कर्डक हा सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याबद्दल पुरस्कार मिळाला, त्याबद्दल आज रंगकर्मी दिनाच्या निमित्तानं प्रथमतः आपल्या सर्वांना शुभेच्छा. ज्याप्रमाणे वामनदादा कर्डकांनी भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेबांनी जी राज्यघटना आपल्याला दिलेली आहे, त्या राज्यघटनेचा मूळ उद्देश आम्ही भारतीय लोक मग स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय जे आम्ही भारतीय लोकांना अर्पण केलेली जी राज्यघटना आहे, त्या राज्यघटनेच्या माध्यमातून तो विचार समतेचा, ममतेचा, बंधुत्वाचा, मानवतेचा विचार वामनदादाने कुठल्याही प्रकारची त्यावेळेस मीडिया नसताना घराघरामध्ये जाऊन प्रत्येक जिल्ह्यात, गावात, तालुक्यात, झोपडीत, घराघरामध्ये जाऊन वामनदादांनी जी मानवतेची चळवळ म्हणजे आंबेडकरी चळवळ माणसा माणसाच्या मनामध्ये रुजवली आणि आज त्याचं चित्र देशभर दिसत आहे की भारतीय राज्यघटनेला जो सन्मान दिला जात आहे देश पातळीवरती आणि जगामध्ये बाबासाहेबांनी लिहिलेल्या राज्यघटनेचं कौतुक हे जगाजगामध्ये होत आहे. आणि म्हणून वामनदादा कर्डकांनी जी चळवळ उभी केली, त्यांच्या लेखणीतून, त्यांच्या शायरीतून आम्ही सर्व घडलो, कलावंत झालो आणि अधिकाधिक कलावंत कसे निर्माण होतील आजच्या दिनी या रंगकर्मी दिनाच्या निमित्तानं आपण सर्वजण संकल्प करूया की या कलेच्या माध्यमातून समाज प्रबोधन आणि मानवतेचा संदेश आपण घराघरामध्ये पोहोचवावा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय भारत, जय बुद्ध, जय संविधान.